सभापती महोदय, धन्यवाद.
मी पाहिलं तुमच्या जागेकडे, तुम्ही नव्हता.
सभापती महोदय, सभापती महोदय, या
सचिन अहिरनी हातच वर केला नाही, डायरेक्ट उभे राहिले बोलायला.
सभापती महोदय, या महाराष्ट्र झोपडपट्टी सुधारणा निर्मूलन अधिनियम एकोणीसशे एकाहत्तरमध्ये जे सुधारणा राज्य शासनाला आलेले आणलेले आहेत त्याचा मी स्वागत करण्यासाठी उभा आहे. सभापती महोदय, एक गेल्या अनेक दिवसापासून या सुधारणा हा प्रलंबित होत्या आणि ह्या सुधारणा करत असताना दोन हजार तेरा चौदामध्ये सभापती महोदय या बिलावरती काही सुधारणा आणण्याची जबाबदारी त्यावेळी राज्याचा गृहनिर्माण मंत्री माझ्याकडेच झाली होती आणि तो दूरदृष्टिकोनातून आपण हे अमेंडमेंट आणण्याचं काम आपण केलेलं आहे. सभापती महोदय, त्याचा उल्लेख सन्मान्य अगोदरच्या सदस्यांनी केला. एस आर डी आली, एस आर डीच्या नंतर एस आर ए स्कीम आली. एक काळ असा होता की एस आर डीची स्कीमच्या नंतर एस आर एची स्कीम्स कोणी पुढे यावं हा एक मो महत्त्वाचा प्रश्न होता. त्यावेळी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शरद पवार साहेबांनी ही एस आर डी ही स्कीम ही लागू केली आणि मुंबई शहराला झोपडपट्टी मुक्त करण्याचा हा दूरदृष्टिकोनातून विचार केला. पण हे कालांतरानंतर हे कसं शक्य होईल, कोण पुढाकार घेईल, म्हणूनच स्वर्गीय बाळासाहेबांचा स्वप्न होता की मुंबई शहराला जर झोपडपट्टी मुक्त करायचं असेल तर शिवशाहीच्या नावाने या झोपडपट्टी मुक्त योजना आणली पाहिजे. आणि मी गोपीनाथ मुंडेंजींचा पण उल्लेख यासाठी करतो की त्यावेळी पण देखील राज्याचे उपमुख्यमंत्री या नात्याने आणि गृहनिर्माण मंत्री नात्याने या विधेयकाला चालना देण्याचं काम किंबहुना या योजनेला चालना देण्याचं काम केलेलं आहे. आता सभापती महोदय, काही दूरदृष्टिकोनातून आता काही बदल आपण घडवण्याचं काम केलेलं आहे. तेहतीस अ मध्ये जे एका जे माफ करा पहिला थ्री डीमध्ये आणलेलं आहे, म्हणजे तेरा एकची जी जी आपल्या कारवाई जी असायची ज्याला आपण सभापती महोदय ॲक्विजिशन म्हणतो. आता काय झालेलं आहे की मोठ्या प्रमाणावरती जे खाजगी ज्यांच्या जमिनी आहेत किंवा मालक आहेत ते पुढे येत नाही आणि ते पुढे येत नसेल तर तेरा एकच्या अंतर्गत आपण नोटीस देऊन त्यांना आपण ॲक्विजिशन करण्याचं काम करतो. एकशे वीस दिवसाची जी मुदत होती साठवर आणली, खरोखरच स्वागतार्ह आहे, कारण ह्याला अजून गती मिळाली पाहिजे, तो गती आपण देण्याचं काम केलेलं आहे. पण सभापती महोदय, जसं आपण प्रायव्हेट लँड्सवरती आपण हा दृष्टिकोन करतो, मुंबई शहरामध्ये केंद्रीय सरकारशी संबंधित असलेले पण देखील अनेक जमिनी आहेत, मग ते डिफेन्सची जमिनी असतील, अनेक बी पी टीच्या जमिनीवरती मोठ्या प्रमाणावरती झोपडपट्ट्या आहेत, रिचर्डसन क्रुडसन्स म्हणजे जे पब्लिक सेक्टरमध्ये जे आहेत ह्याच्यावरती आहेत, काही एन टी सीच्या जमिनीवरती आहेत. ज्यावेळी आपण या सुधारणा आपण आणतोय तर आपण ज्यावेळी एक न्याय आपण प्रायव्हेट बिल्डरना आपण देण्याचं काम आपण करतोय, त्या दूरदृष्टिकोनातून तुम्ही ज्या केंद्रीय सरकारशी जमिनीत आहेत त्याच्याबद्दलची काय भूमिका घेणार आहात? कारण राज्याचं गृहनिर्माण धोरणामध्ये तुम्ही मुंबईला झोपडपट्टी मुक्त करण्याचा निर्धार केलेला आहे, पण झोपडपट्टी मुक्त निर्धार करून निव्वळ आपण या सूचना आणून ते होणार नाही आणि त्याही दृष्टिकोनातून आपण काय करणार आहात का? सभापती महोदय, अनेक वेळा ह्या जे आपण एक्विजिशन आपण करतो, आता सरकारने धोरण आणलेलं आहे की बाबा आता आपल्याला समजा जर खाजगी जमिनीवरती आपल्याला जर उद्या जर ताब्यात घ्यायचं असेल किंवा आपल्या कलेक्टर लँडवरती आपल्याला करायचं असेल तर काही कलेक्टर्स लँड्सवरती जिकडे गेल्या अनेक वर्षापासून जे प्रकल्प रखडलेले आहेत ते प्रकल्प पुढे येत नसेल तर महाप्रीतच्या अंतर्गत त्याला घेण्याचं काम केलेलं आहे. सभापती महोदय, एक चैतन्य साई एस आर ए योजना आहे, खेरवाडीमधली योजना. आपण त्याच्यातला दृष्टिकोन घेतलं, कलेक्टर लँडवरती होती, डेव्हलपरनी तिकडे काम केलं नाही. आता सात हजार मीटरच्या प्लॉटवरती प्रायव्हेट सोसायटी आहे आणि चार हजार मीटरच्या प्लॉटवरती आता सरकार सांगतोय की महाप्रीतच्या अंतर्गत आम्ही आता हे ताब्यात घेणार आहेत आणि आपण ते काम पुढे सुरू करण्याचं काम करणार आहे. आपण जर एकाला एक न्याय दुसऱ्याला एक न्याय जर दिलं तर त्याला काय अर्थ नाही. हां, आम्ही समजू शकतो की बाबा तेरा दोन खाली किंवा तेरा एक खाली, तेरा एक करता येत नाही कारण हे खाजगी जमीन नाही आहे, शासकीय जमीन आहे. पण त्या अंतर्गत जर समजा तुम्ही जर ते पूर्ण प्र प्रपोजलचं जर क्लस्टर जर करण्याचं काम केलं तरच त्या रहिवाशीला न्याय मिळणार आहे. नाहीतर अर्ध्या प्लॉटवरती एस आर एने आपण मो मोकळा सोडून दिला आहे, कोणी प्रायव्हेटनी करायचं ते करा, आणि अर्ध्या प्लॉटवरती महाप्रीतच्या अंतर्गत तुम्ही टेंडर करणार, कोणाला तरी आणणार आणि मग त्याला ती योजना देणार. तर सभापती महोदय, मला असं वाटते की त्या संबंधित असलेल्या सोसायटी आणि तिकडच्या रहिवाशींवरती पण देखील हा अन्याय होणार आहे. सभापती महोदय, तेहतीस ब अंतर्गत आता शासनाने निर्णय घेतलेले आहेत की जे सॉरी माफ करा तेहतीस अ प्रमाणे की जे लोक सहकार्य करणार नाही, ज्याचा उल्लेख सुनीलजींनी केलं की जिकडे सहकार्य होत नाही तिकडे लोकप्रतिनिधी नात्याने आम्ही आमची भूमिका मांडतो, आपण देखील सरकार म्हणून आपण करतो. जे या योजनेला ज्यांनी इरोकेबल कन्सेंट देऊन दिल्या दिल्यानंतर पण देखील जे या योजनेमध्ये सहभागी व्हायला मागत नाही मग ते अडथळा निर्माण करतात. आमच्याकडे अशाच प्रकारे एक मरियामा नगर आहेत, फार राज्याचे मुख्यमंत्र्यांपर्यंत ते गेले, सर्व झालं सर्व झालं, त्यांनी स्थगिती देण्याचं काम केलं, कोर्टात गेले, कोर्टानेही देखील निवाडे दिला. आणि म्हणून अत्यंत महत्त्वाचा यामध्ये आपण बदल घडवण्याचं काम आपण करतोय. मी ज्यावेळी राज्यमंत्री होतो त्यावेळी आपण हीच भूमिका आपण घेतली होती की जर तुम्हाला त्या योजनेमध्ये जर जर इंटरेस्ट नसेल तर जेव्हा जेव्हा काय मिळेल त्या एका पीचवरती तुम्हाला आम्ही जागा देण्याचं काम करू. हे बदल आता आपण आणण्याचं काम करतोय सभापती महोदय. परंतु काय होतंय की तेहतीस अडतीसच्या नावाखाली जशा गतिमान रीतीने कारवाई व्हायला पाहिजे ही सिलेक्टेड होता कामा नये. आता आमच्याकडे एक जी वरळीला जिजामाता नगर आहे, खूप चांगल्या रीतीने तेहतीस अडतीसची कारवाई झाली, लोकांनी तिकडे त्यांना पाठबळ दिला, आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून घेऊन योजनेला पाठबळ देतोय. पण सिलेक्टेड रीतीने ही जी कारवाई होते ती कारवाई होता कामा नये. आणि माझी विनंती राहणार आहे की अजून एस आर एमध्ये एक नवीन टेबल ह्याच्या माध्यमातून उभं निर्माण होता कामा नये, ही पण माझी भूमिका यासाठी आहे, कारण तेहतीस अडतीस हा नियमच आहे, कायदाच आहे. आणि तुम्ही जर आता हे कायद्यामध्ये जर बदल करत असाल तर त्याचा काटेकोर रीतीने जर तुम्ही पालन करणार आहात का, हा प्रश्न देखील सभापती महोदय हा निर्माण होतो. सभापती महोदय, एक तर ज्याचा आपण उल्लेख केल्याप्रमाणे की तेहतीस ब मध्ये सॉरी तेहतीस एकमध्ये आता जी एपेक्स कमिटी होती, जी एपेक्स रिड्रेसल कमिटी होती, ही एपेक्स रिड्रेसल कमिटी ही अशीच काय झाली अशातला भाग नाही. ज्यावेळी सभापती महोदय एक एपेक्स रिड्रेसल कमिटी आपण बनवली गेली की बाबा रहिवाशी वारंवार तक्रार करतात, सी ओ एस आर एकडे जातात, गृहनिर्माणकडे जातात, मंत्र्यांकडे जातात, पण ह्यांचा न्यायनिवाडा कोणीतरी केलं पाहिजे ना, ह्यांचे कोणीतरी प्रश्न ऐकले पाहिजे का, पाहिजे ना. आणि म्हणून ती समिती त्यावेळी करण्याचं काम केलं गेलं होतं. ज्यावेळी या समितीने काही चांगले निर्णय घेतले ते निर्णय देखील हायकोर्टाने रद्दबादल ठरवले. त्याला कारण असं होतं की हायकोर्टाने सांगितलं कुणाच्या अधिकारामध्ये तुम्ही ही कमिटी केली, ही प्रशासकीय कमिटी तुम्हाला करता येत नाही, तुम्हाला याच्यात कायद्यात अमेंडमेंट आणावी लागेल. आणि या सभागृहामध्ये किंवा याच विधानसभा आणि विधान परिषदमध्ये एपेक्स जी कमिटी जी आहे, ज्याला शिखर तक्रार निवारण समिती म्हणतो, त्याला कायद्याने आपण अधिकार देण्याचं काम केलेलं आहे सभापतीमध्ये. आणि म्हणून आपण बघितलं असेल की माननीय उच्च न्यायालयाकडे कुठचेही दावे गेले तर ते दावे गेल्यानंतर ते पहिले सांगतात की बा तुम्ही एपेक्स कमिटीमध्ये गेलात का, पहिला तिकडे जावा मग तुम्ही आमच्याकडे या. किंवा अनेक दावे त्यांना असं वाटलं की बा या तत्व आहे तर ते एपेक्स कमिटीला सांगतात. माझी विनंती राहणार आहे की सभापती महोदय की आपण आता एपेक्स कमिटीचे जे अधिकार आहेत आणि त्यावरती पण देखील सी ओचे अधिकार आहे, ही एपेक्स कमिटीची जी ढाचा आपण जो केलेली आहे फार उच्चस्तरीय आहे, पण ती उच्चस्तरीय एवढी उच्चस्तरीय झालेली आहे की त्याची रेग्युलरली जी बैठका व्हायला पाहिजे त्या बैठका सभापती महोदय ते होत नाही. आणि त्याला कारणच असं आहे की गृह अपर सचिव लेवलचे अधिकारी आहेत, ॲडिशनल चीफ सेक्रेटरी लेवलचे अधिकारी आहेत, कमिशनर ऑफ महानगरपालिका आहे, सर्वांची व्यस्तता पाहता ते होत नाही. आणि म्हणून सभापती महोदय की ज्यावेळी आपण या शिखर तक्रार निवारण समितीमध्ये आपण बदल आणता, ह्याला काहीतरी बुक्स ऑफ रूल्समध्ये पण तुम्हाला टाकावं लागेल, नाहीतर मी सांगतोय म्हणून माझी हिअरिंग लवकर लावा आणि दुसरा सांगतोय म्हणून घेऊन त्याची हिअरिंग तो दहा वर्षांनी लावेल, दोन वर्षे लावेल, तीन वर्षे लावेल, अशा रीतीने होता कामा नये. आणि म्हणून माझी विनंती राहणार आहे की ह्यालाही एक काहीतरी एस ओ पी हे तुम्ही जोपर्यंत घालून देणार नाही तोपर्यंत आपण कोणाच्या तरी मर्जीवरती देऊ. आणि मग जसं सुनीलजींनी सांगितलं की मग ज्याचा राजकीय हस्तक्षेप असेल, ज्याला असं वाटलं की हे लवकर व्हायला पाहिजे, ती लोकं पुढे येतात. आणि जो सर्वसामान्य भाडेकरू आहे, जे जे कोणापर्यंत पण पोचू शकत नाही, त्यांच्यावरती एका प्रकारे अन्याय होणार नाही ही काळजी पण आपण घेतली पाहिजे. आणि म्हणून माझी विनंती राहणार आहे की त्यांच्या ॲबसेंट्समध्ये पण काही अधिकारी चांगले असतील, जसं आपण रेरा आणला, रेरामध्ये पण देखील आपण रिटायर काही लोकांना अधिकाऱ्यांना फक्त सिलेक्टेड ते काम झालं आणि चांगलं काम झालेलं आहे, त्याच्यात काही उणीवा असू शकतात. म्हणून ती ही जी एपेक्स कमिटी पण जी आहे, आता जे सध्या असलेले जे अधिकारी आहेत त्यांना तो तो अधिकार आहेच आहेत, परंतु त्या अधिकाराच्या व्यतिरिक्त पण देखील तुम्ही त्याच लेवलचे काही वेगळे अधिकारी देऊन त्याला डेझिग्नेटेड हे काम जर दिलं तर मला असं वाटते हे जी पेंडन्सी एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आहे. आणि आता सभापती महोदय कोर्टात दाद मागायला गेलं तर हा कायद्याने जो आपण अत्यंत चांगला कायदा आणून ही एपेक्स कमिटी केली त्याचा एवढं कौतुक कोर्टाकडनं होतोय आणि कोर्ट सरळ सांगतात की पहिला तुम्ही त्यांच्याकडे दाद मागा, न आम आमच्याकडे. म्हणजे एका प्रकारे कोर्टाने ही अनऑफिशियली ज्युडिशरी अधिकार त्या एपेक्स कमिटीला दिलेली आहे, ज्याला चॅलेंजेबल होत नाही आहे. पण सभापती महोदय एपेक्स कमिटीच्याबद्दल पण अनेक वेळा काय होतो की त्यांच्यावरती पण एक वेगळा दबाव असतो की हे लवकर केलं पाहिजे, केलं पाहिजे. आता मी उल्लेखच जर करायचा असेल तर आमच्याच एका मतदारसंघामध्ये सिद्धार्थनगरची एक सोसायटी जी आहे त्याच्यात निर्णय एक होईल अशी अपेक्षा होती, पण जसं काही बदल झाले तसं निर्णय देखील देखील बदलण्याचा झाला. ठीक आहे, बदलल्या त्याच्याबद्दल तो त्यांचा एपेक्स कमिटीचा अधिकार आहे. परंतु सभापती महोदय, जे आपण माइंड ऑफ ॲप्लिकेशन आपण म्हणतो ती वस्तुस्थिती आणि परिस्थिती न बघता, म्हणजे तिकडे काय चाललं हे न बघता आपण कोणाच्या तरी सांगण्यावरून काहीतरी निर्णय होतो, त्याचे परिणाम सभापती महोदय हे रहिवाशींना भोगावे लागतात. आणि आज दुर्दैवाने म्हणावं लागेल अठ्ठ्याण्णव नव्याण्णव सालापासून वरळीसारख्या एका मोक्याच्या जागेवरती असलेली या जे स्लम आहेत त्या अडीच तीन हजार झोपडपट्टीमध्ये राहणारी जी लोकं आहेत आजही घरापासून वंचित आहेत, कारण ते फक्त कायद्याच्या ह्याच्यामध्ये ते फायली हलत आहेत. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करणार आहे की याही बाबतीतला सुतोवाच करत असताना की एपेक्स कमिटीने जर समजा निर्णय घेतला, त्यांनी घेतलं, जर समजा त्याच्यात त्यांनी जर चूक वाटली तर त्याला रिव्ह्यूचं तरी ॲप्लिकेशन तुम्ही करण्याचा अधिकार ठेवा. त्यामध्ये रिव्ह्यू ॲप्लिकेशन नाही आहे आणि मग परत त्याला माननीय उच्च न्यायालयांकडे जावं लागतो आणि मग उच्च न्यायालयांकडे वर्षानुवर्ष ती तक्रारी तिकडे प्रलंबित राहिल्यानंतर त्या लोकांना न्याय मिळत नाही आहे. सभापती महोदय, आपण एक शेवटचा जो आपण तेहतीस ब मध्ये केलेला आहे त्याचाही मी सरकारचं या निमित्ताने स्वागत करीन की अनेक वेळा विकासक असे एवढे मगरमच्छ झालेले आहेत की त्यांना काय पडलेलीच नाही आहे. काय करणार तुम्ही आमचा, फार तर फार जर तुम्ही योजना बंद करणार किंवा योजनाला स्थगिती आणणार. आज कुठचाही शासन असलं तर त्याला योजनेला स्थगिती आणणं हे कठीण होऊन जातो. त्याला कारण असं आहे की एका बाजूला भाडेकरूंना आपण तिकडे न्याय दिलेला आहे, भाडेकरू बाहेर गेलेला आहे, ते भाडेकरू वर्षानुवर्ष त्याला भाडं मिळत नाही आणि मग आपल्यावरती दबाव येतो की बा ह्याची स्कीम थांबवा. स्कीम थांबवा जर थांबवली तर दुसऱ्या बाजूला स्कीम पुढे नाही झाली तर लोकांना घरं मिळणार नाही आणि दुसऱ्या बाजूला त्या लोकांना भाडं कसं द्यायचं. यासाठी आता जे तेहतीस तेहतीस ब मध्ये तुम्ही एक चांगला निर्णय आणलेला आहे की आता याच्यापुढे निव्वळ फक्त भाडा देत नाही म्हणून त्यांना सूट मिळणार नाही, त्याची वैयक्तिक प्रॉपर्टी पण जप्त करण्याचा अधिकार हे तुम्ही आपण ह्याच्यामध्ये देतो. म्हणजे फार महत्त्वाचा आणि ऐतिहासिक निर्णय. पण माझी विनंती राहणार आहे, याची अंमलबजावणी होणार आहे की नाही. आता उदाहरण द्यायचं असेल तर सात रस्ता धोबीघाटमध्ये पिरामल मिलवाल्यांनीच, आता पिरामल नाव ऐकल्यानंतर आपले पण कान एकदम हे होतात, सदोतीस कोटी रुपयाची थकबाकी केलेली आहे. गेल्या दोन वर्षापासून भाडेकरू तिकडे सांगतायत, एस आर ए त्याला लिहितायत, एस आर ए त्याला तक्रार करतायत, मग तो कधीतरी दहा कोटी वीस कोटी देतायत. आता तो बॅकलॉग कमी झाला असेल. पण मी यासाठी सांगतो की एम एस टीच्या नावाखाली आपण काही योजना, जे बँकेची ज्या योजना आहेत ते एम एस टीच्या नावाखाली आपण आता त्या योजना सरकारने नवीन एक धोरण आणलं की जिकडे बँकेमध्ये कर्ज घेतलं आहेत बिल्डरांनी आणि ते पुढे जाऊ शकत नाही आणि त्या योजनेला करायचं काय, कारण बँकेचा त्याच्यावरती चार्ज आहे, डेव्हलपर डिफॉल्टेड झालेला आहे. आणि म्हणून तुम्ही आता एक स्कीम आणली की एम एस टी स्कीमच्या अंतर्गत राज्य सरकारनी त्या डायरेक्ट बँकेलाच ती स्कीम द्यायची आणि मग बँकेने कोणाला तरी डेप्यु डेव्हलपर को डेव्हलपर नेमायचा तो त्यांचा अधिकार. पण अशा केसेसमध्ये समजा त्यांनी जर देखील जर थकबाकी केली तर आपण तिकडे कुठच्या वैयक्तिक मालमत्तेवरती स्थगिती आणणार आहात किंवा कुठच्या वैयक्तिक मालमत्तेवरती आपण गदा आणणार आहात, हा प्रश्न पण देखील सभापती महोदय यासाठी आहे. कारण सात रस्ता धोबीघाटमध्ये सुनीलजी मी आम्ही जे प्रतिनिधी करतो ते दोन दोन तीन तीन वर्ष भाडा थकवायचं, मग बिल्डिंग तयार करायचं, मग सांगायचं भाडा पाहिजे का घर पाहिजे, घर पाहिजे घ्या सह्या करून द्या, आणि मग तिकडे एस आर एल दाखवायचं का त्यांची मागणीच नाही आहे. म्हणजे हे एका प्रकारे दडपशाही दुर्दैवानी चाललेली आहे आणि लोकांच्या समोर एक संभ्रम निर्माण करायचा. आणि शेवटी भाडेकरू जो असतो, जाऊ द्या बाबा भाडा गेलं तरी चालेल, मला माझं घर द्या. आणि म्हणून आता S R S C O असतील किंवा संबंधित अधिकाऱ्यांनी पण चांगलं धोरण आणलेलं आहे. एक वेगळी अकाउंटंटची टीमच केलेली आहे की किती लोकांचा डिफॉल्टेड आहे, किती लोकांचे भाडे थकीत आहेत, ते थकीत भाडे पण देखील त्यामध्ये करण्याचं काम आपल्याला करावं लागणार आहे. आणि म्हणून या पस्तीस बच्या अंतर्गत पण देखील या गोष्टी ज्या आपण अंतर्भूत केल्या. सभापती महोदय, एकच शेवटचा मुद्दा मी मांडणार आहे की या सर्व जे बदल आपण आणत असताना हा दूरदृष्टिकोनातून बदल आहे, परंतु कधीतरी राज्याच्या गृहनिर्माण मंत्र्यांनी गृहनिर्माण धोरण करायच्या अगोदर आपल्याला या भाडेकरू असलेल्या चाळी चा मग मुंबई शहरातले मोडकळी झालेल्या इमारतीचे चाळीचे असू दे किंवा ग्राहक संघ असेल किंवा या झोपडपट्टीमध्ये राहणारे यांच्याशी कुठेतरी संवाद साधणं गरजेचं आहे. मला असं वाटते की तुम्ही आता गृहनिर्माण धोरण आणतायत, त्याला पब्लिक डोमेनमध्ये टाकाल, सर्वसामान्य लोकांना माहीत होत नाही. आणि म्हणून सभापती महोदय, आपल्या माध्यमातून हे बिल आणत असताना राज्याचे गृहनिर्माण मंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी किमान एकदा तरी लोकप्रतिनिधीला, ज्याला ह्याच्याबद्दल अभ्यास आहे, ज्याला वाटते की काही चांगली सूचना आपण देऊ शकतो, कारण काही काही एक बदल चुकीचा झाला आणि आपण काय करतो, जे खालनं डिपार्टमेंटने आलं तेच आपण सांगण्याचं काम करतो, पण त्यात पण काही जर देखील मौल्यवान सूचना जर असेल तर ते सूचना पण देखील देता येईल.
पण आदिती तटकरेंमध्ये मीटिंग आहे, गोरखेला बसवायचं का त्यांना बसवायचं?
कारण एस आर एची जी योजना पुढे आणणं, आता जर मला सांगायला हरकत नाही, तुम्ही सुनीलजी बोललात, आता आपण मुंबई शहरातले लोक एस आर एमध्ये कमी दिसतात, पण ग्रामीण भागाचे आमदार लोक एस आर एमध्ये जास्त दिसतात, बरोबर आहे की नाही काळे सर?
त्यांना निरोप द्यायचा आहे.
आणि अशी अशी नावं घेतली तर मलाच आश्चर्य वाटेल की हे इकडे कसे. आता ती नावं न घेणं योग्य नाही, पण आमचा उद्देश काय असतो की बाबा या इकडच्या लोकांना घरं मिळाली पाहिजे. आणि म्हणून आता सर्वच व्यापक दृष्टिकोनातून लोकं बघतायत, म्हणून माझी राज्याचे गृहनिर्माण मंत्र्यांना पण विनंती राहणार की एक बैठक लावली पाहिजे. आम्हाला या गोष्टीची जाणीव आहे की एस आर ए किती दडपण खाली आहेत, म्हणजे अनेक वेळा तर असं आहे की इकडे एक लोकप्रतिनिधी सांगतो की ह्याला स्टे द्या, दुसरा लोकप्रतिनिधी सांगतो ह्याला एल ओ द्या, तिसऱ्या दोन तीन गोष्टी जे सांगण्याचं काम करतात. आणि म्हणून सभापती महोदय, एल ओ I L O आयच्या अंतर्गत पण देखील ही तातडीने तुम्ही ज्यावेळी पंधरा दिवसाचे दिल्यानंतर तीस दिवसात देता कामा नये, ही गोष्ट तुम्ही जसं अंतर्भूत केलेलं आहे त्याचाही खुलासा जे अनिल परबजींनी सांगितलेले आहेत ते द्या. अनेक विषय शंभूराजेजी तुम्हालाही समजायला वेळ लागेल, म्हणजे तुम्ही ते ती कुशलता तुमच्यामध्ये आहे ह्याच्यामध्ये कोणाचाही दुमत नाही, पण हे खरोखरच सर्वसामान्य लोकांशी संबंधित विषय आणि म्हणून एक बैठक पण देखील उपमुख्यमंत्र्यांनी लोकप्रतिनिधी लावून मग मला असं वाटतं ह्याला न्याय देण्याचं काम होईल. आणि या बिलाचं स्वागत करतो आणि थांबतो सभापती.
निरंजन डावखरे.